पळसगाव मैदानात आलो होतो आणि आज कॉकटेल गुलाबात आहे आणि ह्यांना तर तुम्ही ओळखतच असाल, कायम कॉकटेल सोबत असता. काय सांगाल आजचा आनंद, पुन्हा एकदा गुलाल दिलाय.
आज 10 दिवसात तिसऱ्यांदा गुलाल आहे.
मध्ये खूप वाईट काय होता
संघर्ष खूप झाला आणि शेटनं बरंच संघर्ष हे झेलला, पण शेटनं हारच मानली नाही अजिबात आणि मानणार पण नव्हतं शेटात.
आणि कॉकटेल बद्दल काय सांगाल, कारण एवढा तुम्ही वाईट वेळ बघितली, बिना गुलालचं जायचं आहे, पण आता कंटिन्यू 3 मैदान त्यानं गुलाल दिला, आनंद दिलाय.
आनंदाने इथून पुढं तर मला वाटतं असंच त्यांनी फक्त काय आज जे 5वा नंबर केला, कडन 1 नंबरनं गाडी पडली, त्याचं काही सुद्धा वाटलं नाही, गुलालात राहिलो बास.
आनंद आहे, गुलालाचा आनंद आहे.
आनंद आहे, गुलालात आनंद आहे, नंबर मध्ये आनंद नाही, गुलालात मग ते पहिला हो दुसरा नाही तर 5 नंबर हो, आज 5 नंबर झाला, काही वाटलं नाही.
कुठेतरी मध्ये आनंदच आहे. शेट आले होते आज.
हा शेट नाही ते आलं, आज थोडासा प्रॉब्लेम होता त्यांना.
कॉकटेल कुठे पण मैदानात असू द्या, तिथं तुम्ही असता.
कुठंही कॉकटेल म्हणलं की मी पहिल्यांदा मैदानात जाणार.
खूप जीव आहे कॉकटेल.
पहिल्यापासून कॉकटेल जसं मैदानात इथं पळायला चालू केलं, जसं मी बघितलं तसं मी मैदानात कॉकटेलच्या संकट असतो.
आता किती लांब गेलाय कॉकटेलसाठी खास?
कॉकटेलसाठी मी बरंच आपलं कराडच्या पुढं रेटर बुद्रुक वगैरे, कराड, इकडं सांगली, परत इकडं साईडला आमच्या भागात म्हणलं तरी आणि इकडं नाशिक पत्तूर गेलेलो आहे.
नाशिक.
नाशिक पत्तूर जाऊन परत अजून ह्याला गेलेलो आहे पेडगावचं मैदान.
तुमचं गाव कुठलं सांगा?
मी कळंबचा आहे, वालचंद नगर कळंब.
किती बसतं, किती किलोमीटर बसतं सगळ्यात लांबचं मैदान म्हणलं तर?
आता हे कमीत कमी लांबचं म्हणलं 150 175 किलोमीटर बसतं
तेवढं ह्याच गाडीवरून जाता का?
ह्याच गाडी
कायम ही गाडी असते सोबत आहे.
कायम कायम.
कॉकटेलचा फोटो आहे. आज किती किलोमीटर होतं, कधी निघाला होता?
आज मी 7ला निघलो, तसं जरा निवांत निघलो इथनं 90 किलोमीटर भरतं इथं,
90 किलोमीटर कंटिन्यू जायला त्या मैदानात असताय.
70-80 किलोमीटर तर सहज कमीत कमी भरतंच मैदान, कुठल्या जर मैदान.
मध्ये काय वाटतं होतं बिना गुलालचं जायचा, कुठं ते मन दुखवता.
काय मन दुखावलं तर आता इलाजच नाही, कॉकटेलच रिवर्स होता तेवढा 3-3 3.5 महिने भरपूर म्हणजे लय त्रास समजायला झाला, पण कुणी म्हणजे हा कचलं नाही ह्याच्यात, हार मानली नाही काय नाही, समजे जे जसे तसे प्रयत्न करत राहिलो आपण. बॅड लक सीमितनं गट निघला तर सीमित निघलो तर सीमित टप गाड्या लागायच्या, आपला पायरा कुठं नाही कुठं थोडाफार मागं मोरं सरायचा आणि अडचण यायच्या, कुठं पावसाने साथ दिली नाही. पण शेटनं त्यातनं सुद्धा कमबॅक करून धावलंच कॉकटेलनं, आणि शेटनं सुद्धा प्रयत्नाचं यश शेटला भेटलंच आणि भेटणारच.
सलग 3 मैदान गुलाल आहे आता.
सलग 3 मैदान, 1-2 वेळा 1-1 केला, आज 5 केला, आज 1 नंबर कडने गाडी असल्यामुळं आज 5 नंबर झाला.
आज कडनं गाडी होती. आजचं नियोजन कसं काय केलं होतं?
आज शेटच्याच मार्गदर्शनाखाली झालं होतं. शेट म्हणले जावा त्या मैदान आणि गाडी आपली पळवायची. आलो.
कॉकटेलला सगळ्यात पहिल्यांदा कुठे बघितलं होतं तुम्ही?
कॉकटेलला बारामतीच्या मैदानात कॉकटेल मथुर पळाला, बकासूरचं त्याची टक्कर झाली लढत.
सेमीमध्ये ती लढत कायम व्हिडिओ येतात त्याचा.
हा, त्या त्या लढतीत मी त्याला बघितला आणि कॉकटेलला बघितल्यानंतर मी जवळ जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या गर्दीत मी जवळ गेलो नाही. मग मी एकच जिद्द बाळगली की काय उद्या कॉकटेलला आपण डावा हातात धरूनच इथनं पुढं फिरवायचं. आपल्याला तिथपर्यंत कॉकटेल संकट जायला भेटलं नाही, कॉकटेलला आपल्याला बघायला नीट भेटलं नाही, तर आपण कॉकटेल संकटच राहायचं म्हणलं आज.
शेड बद्दल काय सांगाल?
शेट स्वभाव म्हणजे ती तिथं विषयच घ्यायचा नाही शेटचा, असा स्वभाव आहे शेटचा. लहान असो, मोठा असो, थोर असो, समध्यांना हसून खेळून बोलणे, रागावत नाही ते कधी, काय नाही, कधी आला कवा आला, दमाने जावा, व्यवस्थित जावा, काळजी घ्या, समध्या गोष्टी शेठ बोलतात त्यामुळं. आणि शेठ सारखा स्वभावच नाही अजून तर. प्रत्येक नंदीचे मालक आहेत किंवा काय मालकाचा आपला संबंध नाही झाला, पण शेठचा कॉकटेलचा मालक जे शेठ आहेत पिंटू शेठ, त्यांचा नादच करायचा नाही, स्वभाव बाबतीत तर नाद करायचा.
कायम
मी घरी गेलो तरी मागणं मेसेज मिस कॉल पडणार किंवा फोन येणार की आयला बाबा काय पोचला का, झालं का, व्यवस्थित पोचला का, हे झालं का, समजा असतं, जेवलं का, खाल्लं का, इथं नाश्ता चहा पाणी समजा समजा शेठ बघते. शेठचे भाव असतात मयूर शेठ, समजा ॲडजस्ट करतात.
असंच कायम तुम्हाला आनंदात ठेवेल कॉकटेल, आज जसा ठेवलाय तसं. हे शुभेच्छा.
असंच राहत. धन्यवाद.